शेतकरी मित्रांनो नमस्कार. समोर जो प्लॉट पाहताय, एकूण असे छोटे छोटे हे तीन प्लॉट जे आहेत आहे पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, पस्तीस छत्तीस गुंठ्याचा. या प्लॉटमध्ये आधी तिसऱ्या वर्षाचा निडवा ऊस होता. मग ऊस तुटून हा जानेवारी एंडिंगमध्ये गेला ऊस तुटून. मग जानेवारीमध्ये आपण याची शेताची मशागत करून एक घरापुरतं खाण्यासाठी एक पाच सहा सरी आपण भुईमुग शेंगा टाकल्या होत्या. त्यानंतर एक चार सऱ्या हरभरा टाकला होता. हरभऱ्यानंतर खपली आणि शे कडेला आपण उन्हाळ्यात चाऱ्याच्या नियोजनासाठी म्हशींना जनावरांना वगैरे आपण मक्का टाकलेला होता. यामध्ये छोटे छोटे तुकडे करून सगळ्या प्रकारचे आपण यामध्ये पिकं घेतलेले आहेत. यामध्ये आपण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण ऊस लागणीची तयारी करणार आहोत. आता पंधरा दिवसात पूर्ण प्लॉट हा रिकामा होईल. प्लॉट रिकामा झाल्यावर आपण यामध्ये डायरेक्ट चार फुटं सरी सोडून आपण ताग पेरून घेणार आहे, ताग किंवा ढेंच्या. पाण्याची सोय आहे, त्यासाठी आपण आता ताग व ढेंच्याचे नियोजन करून आपण मेच्या एंडिंगला वगैरे पंधरा मेच्या दरम्यान वगैरे आपण परत शेताची मशागत करून सरी सोडून घेणार आहे. शेताची मशा सरी सोडून परत आपण एक ते पंधरा जूनच्या दरम्यान लागण करून घेणार आहे. आपण पाहत आहात यावर्षी आपण पावसाळ्यात माग मागील वर्षी ही जी छोटी छोटी आंब्याची झाडं लावलेली आहेत, म्हणजे ऊस प्लॉटला गारवा थोडा उन्हाळ्यात भेटावा यासाठी हा म्हणजे हे दोन वर्षापाठीमागे लावलेले आहे झाडं आहेत आणि हे जे झाडं आहेत हे आपण यावर्षी लावलेले आहेत. यामध्ये आधी लावलेली ही जी नारळाची झाडं तुम्हाला दिसतात, ही नारळाची झाडं आपण एक परंपरेनुसार जे लागण करताना आपण शे सुरुवातीला पूजा करताना जे आपण बांधामध्ये लावतो ते लावलेले उगवून हे मोठी झालेली झाडं आहेत. कडेला तुम्ही कढीपत्त्याचं झाड पण आहे, ते बघू शकता तुम्ही. हे जे हे जी झाडं आहेत, नारळाच्या झाडांनी जरा ऊस मार खातो कडेने, कारण त्याची सावली जास्त असते, परत त्याच्या मुळ्यावर जास्त पसरतात. त्यामुळे शक्यतो बांधावर लावणे नारळाचं झाड टाळावे, कारण ज्या उंची जास्त असते त्यामुळे इकडे दहा दहा फूट वगैरे तुमचा ऊस जास्त येणारच नाही, तो मार खातो. बाकी जी आंब्याची ही जी झाडं आहेत याला आपण वाढू जास्त वाढू न देता दरवर्षी जसं जसं आंबा लागतील तसं आंबे काढून परत त्याची छाटणी करून कमी उंची कशी राहील याच्यावर आम्ही प्रयत्न करावा. त्यामुळे आंब्याच्या झाडामुळे इकडून पश्चिमेकडून वारा असेल किंवा पूर्वेकडून जी वारा येईल त्यातून जी उष्णता येणार आहे, उष्ण वारे जे येणार आहे त्यामुळे अडवली जातील, म्हणजे प्लॉटमध्ये थोडा गारवा राहील. या अनुषंगाने आपण लावलेले आहेत. बाकी हे आपलं भुईमुग आहे, हे पण आता पंधरा दिवसात येईल निघेल. बाकी काल इकडे खपली वगैरे काढून घेतलेली आहे. खपली एक पाच पोती झालेली आहेत, एक चार सरीमध्ये चार सरीमध्ये खपली आहे, चार सरीमध्ये आपण हरभरा टाकला होता. तिकडे आता मक्याची कापणी वगैरे चालू आहे. जसं जसं गोठ्याला लागेल तसं रोज कापणी होते. आता कणसं आले की पूर्ण काढून टाकून आपण त्याचा नियोजन करणार आहे. या प्रकारे आता पुढे नियोजन असेल, पुढचे जे प्लॉटचे जे मशागत असेल, हिरवळीची खते असेल, पूर्ण अपडेट आपण ग्रुपवर देऊ. धन्यवाद.